हे बघ.
आणि इथं.
वाव, मस्त आहे.
रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन दिवसात, नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओत. आज आहे मंगळवार आणि आज मी चाललो शाळेत, कारण थर्सडेपासून सुट्टी आहेत. स्कूलला थर्सडेपासून सुट्टी आहेत, पण मी आज घेतले, काल घेतलेली मंगळवारी, आपले सोमवारी सुट्टी घेतलेली, कारण तिच्याजवळ थांबायचं होतं. तिला आता बरं वाटतंय, मग ती आज हाफ डे घेणार आहे. म्हणजे एकदमच हेवी नको काम. घरात ती असल्यावरती थोडंसं वेगळं विचार करायला असे म्हणले ते, म्हणजे एकटं नसावं घरी. तर ते मी 2:30-3 वाजता सुटेल, तेव्हा मी तिला घ्यायला जाईल आणि ती आज हाफ डे जाणार आहे आणि उद्या फुल डे जाणार आहे. मग अशी जाईल. एक पहिल्याच दिवशी जर गेली तर परत वीकनेस वगैरे काहीतरी विषय, त्यामुळं आज नाही जाणार ते फुल डे. तर कोल्ड स्टार्टला टाकले सुंदरी, पेट्रोल टाकायचं जाता जाता. खूप दिवस झालो पेट्रोल नाही टाकलं, कारण गाडीच काढली नाही. आकाश सरांचे म्हणजे गणपती फर्स्ट डेपासून सुंदरीमध्ये पेट्रोल टाकलं नाही, कारण आकाश सरांचीच ऑलमोस्ट गाडी आपल्याकडे होती. काल सुंदरीला धुतलं जरा, व्हिडिओचा एंड तसाच केलाय. आता तिला बरं वाटतंय, त्याच्यातच खुश आहे मी. आज ट्राय करू काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं करायचं बघू, पण घरातल्या घरातच, कारण तिला जास्त म्हणजे असं हवेत फिरायला सांगितलं नाही, आंबट चिंबट काय खायला सांगितलं नाही. तो घरातल्या घरात आपण नवीन काहीतरी ट्राय करू. बहुतेक हा ब्लॉग फूडचा असणार आहे, काहीतरी करेल मी आज. बघू कसा दिवस जातो त्याच्यावर ठरवू. घरी आलो आता. शाळा सकाळी गेलेलो शाळेत, शाळेतून घरी आलो. सिद्ध्याला बोलवलेलं, कारण घरात एकटीच होती ती, जवळ तिच्या कोणीतरी थांबायला सांगितलं आहे सारखं, त्यामुळे सिद्ध्याला बोलवलं. आणि बहुतेक राधा पण आली. काल तिचं काम होतं खूप महत्त्वाचं, त्यामुळे गेलेली ती. आपण अशी माणसं आयुष्यात असावी जी सुखात का होईना सोबत नसतील, पण दुःखात यार सगळ्यात आधी असतील. जर असे तुमच्या माणसं आयुष्यात आहेत तर तुम्ही खूप नशीबवान आहे. सो आता घरी जाऊया, मॅडमची तब्येत कशी आहे ती बघूया. तर छकुलीसाठी आज मी काहीतरी आणलंय आणि छकुली भलतंच बोलले काहीतरी ते.
घाबरले मी 2 मिनिट.
वाव, कुठून आणलंस?
सृष्टी मॅमला सांगितलेलं तुला आणायला.
कुठून?
हे हँडमेड आहे छत्तीसगडवरून स्पेशली. बघ, भारी दिसतंय ना? कानातलं पण आहे.
हा ड्रेस चांगला नाहीये. हँडमेड आहे.
हँडमेड आहे सगळं.
हे कानातलं कसं घालायचं?
तसं. इकडं.
Thank you. Thank you ma'am.
ते बघ, ते बघ, पिशवी चाटा लागलं.
Thank you ma'am, thank you so much for this. खूप मस्त आहे.
भारी आहे ना खूप?
आपण गोव्याला जाणार तेव्हा आम्ही घालणार.
<laughs> बर.
पुढच्या महिन्यात.
बर, चालतंय.
हे बघ.
आणि इथं.
वाव, मस्त आहे. ही बिचारी, मी आजारी पडले, तिला जास्त काम लागले बिचारी, सारखी काम करते बिचारी.
हाय. मी काय बनवलं दाखव.
काय बनवलंस तू?
हे बघ, हिने दाल खिचडी बनवली.
मूर्ख बनवू शकतेस लोकांना फक्त.
ते बघ, ते बघ.
हे बघ, मी म्हणलं होतं पाणी येऊ नका त्यातलं.
आईच्या गावात कोंबडी काळी, बाप रे!
दाल खिचडी आणि पापड.
चक्क तू बनवलेस हे? कसं काय जमलं तुला?
हो, आणि खूप टेस्टी आहे. जमतं मला.
मला वाटलं तू फक्त लोकांना मूर्खच बनवतेस, तू तर जेवण पण बनवतेस.
असं असं मी काही करत नाही. त्याची माळी
कवड्याची माळ घेऊन आले.
काय घेऊन आलं वाटलं तुला?
मला वाटलं हा कवड्याची माळ घेऊन आलाय. मी 2 मिनिटं घाबरले, टेन्शन आलं मला. मला वाटलं मी आजारी पडते सारखी, त्याच्यामुळे काहीतरी पॉवरफुल असावं गळ्यात म्हणून कवड्याची माळ.
म्हणून कवड्याची घाल ना.
ते मग बिचारा.
शोधत बसलाय तू.
इकडे.
बास की, घालून काढलायस की, ड्रेस खराब आहे.
ई शी, कधीपासून सिद्धा हा?
हा, ते लावले आता मला लावते माहिती लावले म्हणून.
अरे, कधीपासून नाद लागला येऊ त्याला, हो का? हा?
एक मिनिट, एक मिनिट, मला काहीतरी बोलायचं आहे.
काय बोलायचं?
इकडे अरे बस साले.
मला आजारी नव्हतं, मी आज सुट्टीवर आहे, पण ह्याला सुट्टी मिळाली नाही अविनाशला, म्हणून मला माझ्यासोबत कोणतरी पाहिजे म्हणून ह्यानी कुणाची निवड केली आहे.
तुला काम लावलं काय नाही?
गम लावलं नाही, माझी जस्ट झोप लागली होती, चांगली झोप, डोकं दुखत होतं म्हणून तेवढ्यात धाडधाड धाडधाड दरवाजा वाजवून उठवलंय.
पण पोरगं चांगलं आहे, आल्या आल्या मला बनाना शेक बनवून दिलं.
आणि स्वतःच पिलं की मला फोटो पाठवलाय.
नाही, मला पण दिलं होतं. जेवण बनवू का म्हणून विचारत होता. माझी बॅक नेकची मसाज करून दिल्यापासून माझं डोकं दुखायचं थांबलंय, हे खरं आहे. अर्धा तास नेकची मसाज करत होता तो.
ते हे सगळं ठीक आहे, ते त्याचं कर्तव्य आहे, पण हे जे कर्तव्यावर गेलाय तो दाखव की हे कसला नाद लागलाय सिद्ध तुला उंडरीत राहून.
कुठे काय?
ओके. और दीदी कहाँ से आई हो?
नळ और माधा.
कर सिद्धा.
नमस्कार.
तुला बरं वाटणं झालं का?
मी सिद्धी बात करते, मी सिद्धांत, सिद्धी वर्सेस सिद्धांत.
हा? का पण असं हा निर्णय का घेतलास तू होय सिद्धा?
हा.
हा निर्णय का घेतलास? तर आत्ता वाजले आहेत 6:45 आणि हा 7 वाजता ब्लॉग पडल अजून 15 मिनिटांनी बरोबर. तर आजच्यासाठी एवढंच होतं. I know की छोटे छोटे ब्लॉग्स बनतात, पण आता मॅडमची काळजी घेणं जरुरी आहे. सो हा पण छोटुकसा मुटुकसा ब्लॉग होता. तिला मी खूप दिवसांनी काहीतरी आणलंय, तिला आवडलं पण ते, तुम्ही तिचे रिॲक्शन पण बघितलंय. सो आजच्यासाठी एवढंच. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. रामकृष्ण हरी.